नर्मदे हर. काल आम्ही इथं राहिलेलो ह्या इथं एक आश्रम आहे इथं. बाबूजी, आपका नाम बोलिए.
जी, नर्मदा प्रसाद मौर्य.
बोलिए.
नर्मदा प्रसाद मौर्य.
नर्मदा प्रसाद मौर्य. नर्मदे हर.
नर्मदे.
काल आम्ही इथं राहिलेलो या आश्रममध्ये. बघा, नर्मदे हर. सुंदर आश्रम आहे. इथं नर्मदा मातेचा फोटो आहे. तर नर्मदे हर. 7 वाजून 25 मिनटं झालेत. आपण 23व्या दिवसाला सुरुवात करतोय.
अरे तर नाही, लग्नाच्या मंडपात नाही.
खूप मोठा हॉल आहे. खूप थंडी आहे. बघा, थंडी म्हणजे काय बघा नको. नर्मदा माता की जय. नर्मदे हर. हर हर महादेव. 23व्या दिवसाला सुरुवात. पाऊले चालती नर्मदा परिक्रमेची वाट. खूप सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. सकाळ, सूर्यनारायण पाठीशी आहेत आपल्या. काल रात्री मगर पाण्यामध्ये पलीकडच्या माणसांना दिसली, पलीकडच्या माणसांना मगर दिसली पाण्यामध्ये. पलीकडं उत्तर तट आहे ना, उत्तर तट पलीकडच्या तिकडं एक छोटंसं आश्रम दिसायला, तिथं तिकडच्या माणसांना काल मगर दिसली. ती ओरडत होते, आम्ही बघूसपर्यंत मगर येईल, आम्ही सगळे येऊपर्यंत ओरडत होते ते जोर जोरात. नर्मदे हर. तापमान, थंडी, भरपूर थंडी आहे. नर्मदे हर.
काल आपण तिथं आश्रममधून बघत होतो तो फुल हा आणि हा मधला डोंगर. या पलीकडं पण नर्मदा आहे, तिथे घेऊन पुढे तिकडे गेल्या आणि इकडून पण अशी वळून गेल्या. ह्या मध्ये असं खडक आहे, डोंगर आहे, हा असा एक घाट आहे इथं. नर्मदे हर. खाली शंकराची मूर्ती आहे.
वर जायला पाहिजे वाटतं. नाही का तिथं?
खूप सुंदर आहे.
गेल्या आणि तिथनं अजून खाली जात असताना कोणातरी वर जाय.
थंडी भरपूर आहे. नर्मदे हर. हे बघा,
आहे ना.
हो बघू सगळ्यांचं मत. नर्मदे हर, नर्मदे हर. मुरली काकांचं आगमन, पाठोपाठ मामांचं आगमन.
चला की वर वर जाय आता.
लागली से आज मला गोडिया भंगाची, लागली से आज मला गोडिया भंगाची. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
किती सुंदर असं दृश्य आहे घाटावर, मा नर्मदेच्या काठी येण्याची वाट. आता 23वा दिवस.
ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी, ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी. जय जय राम कृष्ण
गेले का वर बघा.
ध्यानी मानी पांडुरंग रामकृष्ण हरी, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
हा असे खाली घाट आहे. नर्मदे हर. हा बघा, सुंदर अशी मूर्ती आहे शनिदेवाची. आणि नर्मदा नदी इकडून वाहते खळखळ. हा तिथं किती शांत होते आणि इथं किती फास्ट चालले. अर्जुन वृक्ष आहे. अर्जुन वृक्षाची असं सहजपणे साल निघत्या, तीच साल वापरावी. हे बघा, अशी वाळून ऑटोमॅटिक साल निघत्या, अशी साल वापरावी.
हर हर नर्मदे मैया मोरी पार लगा।
हे बघा कसं मध्ये एवढे मोठमोठे डोंगर आहेत, ते डोंगरला वळसा घालून कातरून नर्मदा माता कशी पुढे पुढे गेली आहे बघा. खूप मोठा डोंगर आहे हा मध्ये, त्याला वळसा घालून कातरून पुढे गेले नर्मदा माता. आणि इकडून आलं एक संगम आहे, हा फिरून जातं. खूप सुंदर आहे, अप्रतिम दृश्य आहे. बघितला तुम्ही किती खूप सुंदर दृश्य आहे हे नर्मदा मातेचं. वा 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 वा, फक्त बघतच राहावं वाटतंय नर्मदा माताकडे.
शंकर की राज दुलारी, आदिकाल से बहे कुंवारी।
बघा किती सुंदर दृश्य आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. मैया रास्ता इधर से पगडंडी. नर्मदे हर.
तुम जग की, तुम जग की पीर हरैया, मोरी पार लगा दो नैया.
खूप सुंदर ब्रह्मण घाटला चाललोय आता आम्ही. ब्रह्मण घाट आहे, ब्रह्मण. नर्मदे हर. बाबाजी, घाट कौन सा है?
सूरज कुंड.
सूरज कुंड है, सूर्य कुंड है.
हा, सूर्य.
हे इधर से ही हा पगडंडी. हे आहे सूर्यकुंड आहे. हे बघू शकता इकडं. हे मंदिर आहे इकडे सूर्यकुंडचं आतल्या साईडला. हे बघा, हे असं हे सूर्यकुंड आहे हे.
धुआंधार की शोभा करती है माँ मगर धुआंधार की शोभा न्यारी, करती है माँ मगर सवारी.
नर्मदे नमो नमः. चलो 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 चलो.
प्यारी सी भोली सी मेरी माँ, प्यार का रेवा है जिनका.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
मैया धीरे धीरे री बहो माँ नर्मदे मैया.
नर्मदे हर. नर्मदे हर. बघा नर्मदा माता, किती सुंदर असं दृश्य आहे.
फिर बहते आना अपने भक्तों की नजरें.
नर्मदे हर.
तुम्हाला माहित नाही? कारण म्हणलं मला काय माहिती आहे
नर्मदे हर.
नर्मदे हर.
दान करते नर नान करते
नर्मदे हर. चला.
करते सबकी विपदा सबकी विपदा सारी
हनुमानजीची मूर्ती बघा कसली आहे.
नर्मदे मैया धीरे धीरे री बहो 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 नर्मदे मैया नर्मदे मैया नर्मदे मैया।
हनुमानजीची मूर्ती.
सकल पाप कट जा।
काळे काळे.
जय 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 हे मात नर्मदे, तुम्हें नमन है बारंबार, चरण पद्म ने दुख टारे।
ब्रह्मण घाटला आम्ही पोहोचलोय आता.
सब चार हे मात तुम्हारा, डुबकी मारे रहे नर नार, पड़े पूर्णिमा
हे ब्रह्मण घाट आहे. हे ब्रह्मण घाट बघत आहे. इथं बघा पवनपुत्र हनुमानची मूर्ती किती मोठी आहे.
तुम्हारे द्वार हो या शिवरात्रि
हे वरती हा भीष्म घाट आहे.
भरती भंडार
ते लिहिले वरती भीष्म घाट म्हणून लिहिले. हे वरती मंदिर बघा केरा आहे. हे बघा भीष्म घाट आहे. ह्याला भीम घाट पण म्हटलं जातंय, ब्रह्मण घाट पण म्हटलं जातंय. हे बघा, हे जुनं मंदिर आहे, ऐतिहासिक जुनं मंदिर आहे. खूप वर्षापूर्वीच आहे. वर्षापूर्वी म्हणजे हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे ते. हा असा घाट आहे. हे इकडे पण मारुतीचं मंदिर आहे मोठं, हे बघू शकताय. मध्ये यार
Tahu tanya. Tanya. Tanya.
असा आम्ही ब्रह्मण घाट, भीमसे घाट इथून चाललोय आम्ही पुढे आता. हे असं नर्मदे यार. अशी ऋषीमुनींची चित्र काढलेले.
हे पूल किती आहेत?
हा बघा,
नाही का, हे माणसाने केलेलं पूल असं देवाने केलेलं पूल एका देठावर थांबते.
इथलं पूल आहे, त्या पुलाच्या खालून चाललोय आम्ही आता. वाळवंट आहे, वाळूतनं चाललोय आम्ही.
जय जय
नर्मदे यार.
त्यांचा
पूर्ण वाळवंट आहे, वाळू खूप आहे बघा.
नर्मदे हर. बघा, इकडच्या साईडला आहे ना विटाच्या भट्ट्या अशा गोलमध्ये जातात, गोलमध्ये रचले जातात विटाच्या भट्ट्या या.
बंगला बांधायचा होता तर बांधा इथं. तुमचा ताजमहाल
हे बघा, अशी गोल रचतात.
विचार बोल.
हे बघा. आणि फास्ट आहे, वेग आहे.
2 रुपये फरक आहे.
हो का, किती पाण्याला गती आहे.
निम्म्या कच्च्याच असतात.
नर्मदे हर,
पाण्याला वेग किती आहे बघा.
नर्मदे हर. हे बघा, नर्मदे हर. पाय घसरतील.
पाठीवर दाब ठेवूनच चालायचं.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रानातून पाणी सोडलेलं आहे ठिबकनं, त्यामुळं अशा रस्त्यानं लगेच पाय घसरतात. शिस्तात चालायचं, शिस्तात या. हे बघा, आमच्या पाठोपाठ आले राजा.
तूर आहे पूर्ण. तुरीच्या ह्याच्यातून आमच्या वंचित तूर आहे. दोन्ही साईडने बघा. अरे, गाडीच थांबली. किती मोठी तूर आहे. हे बघा, पाठीमागून आमच्या येत आहे. राजा ये. हा जंगल, घनदाट जंगल आहे. इकडं मा नर्मदा आणि हे मधून अशी रस्ता. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, पाठोपाठ येते आमच्या. खूप लांबून आले, त्या भ्रमण घाटावरून आले. पूर्ण वाळवंटातनं पाठोपाठच आहे. श्री गुरुदेव दत्त. नर्मदे हर, नर्मदे हर. इकडे अशी नर्मदा नदी. नर्मदे हर. हाय अजून पण पाठीमागच आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या उजव्या हाताला नर्मदा नदी. किती खोल आहे.
नाही, काय विचार नाही.
हे बघा, ही नर्मदा मैया येऊन सर्वांना कुंकू लावली. नर्मदे हर, नर्मदे हर बाबू, नर्मदे हर. बघा, आम्हा सर्वांना असं कुंकू लावले. या. हे बघा, ही दोन्हीच्या दोन्ही आमच्या पाठोपाठ यायला लागलेत. काळू बाळू या. त्यांचं नाव ठेवले मी काळू बाळू. काळू बाळू दोन आहे तो आवळी जवळ आहेत. बघा की.
अच्छा, अरे
कालच झालं हे वासरू.
पीछे दो महाराज है, बताए बंगाल के चार लोग थे.
काल झालंय. बघा, किती सुंदर आहे.
बहुत बढ़िया है.
बाबा जी, इसका नाम क्या रखे?
अभी क्या
इसका कपिला रख दिया.
कपिला रख दिया. और इसका बड़ी वाली माँ का?
इसका नाम श्वेता है.
श्वेता.
ये तो श्वेत है ही है श्वेत.
सोमवार को हुई थी, सोमा रखा था.
हाँ हाँ
फिर श्वेता श्वेता कहने लगे.
हाँ हाँ सोमवती.
ऐसे करो.
सभी नाखून बिखून भी सेम कलर हो गए हैं. तो कपिला रखेगा तो कोई बात नहीं, सुवर्ण कपिला बोली उसे.
ठीक है, स्वर्ण कपिला बोलेंगे.
हाँ, ये जो रंग आता है ना, तो सब जगह आना चाहिए. अभी इसका ये जो बाल है, पूछ, ये भी सेम कलर हो गया और ये नाखून भी है ना, वही कलर का हो गया ना, तो उसे सुवर्ण कपिला बोलते हैं. और अगर सफेद सब होते हैं, नाखून, सींग बिंग, तो उसे श्वेत कपिला बोलते हैं, मतलब सफेद कपिला.
जय गो माता.
और अगर काली होती है, पूरा काला, नाखून भी काले, सींग भी काले, पूछ भी काली, तो उसे काली कपिला बोलते हैं. मतलब सिर्फ कपिला आती है.
नर्मदे हर. हे बघा, इथं किती सुंदर पद्धतीचं नर्मदा मातेचं मंदिर बनवलेत.
कल हो गया तो पक्का होगा ना इसका?
हे बघा. हे बघा. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
धूप मिल जाएगा तो बहुत बढ़िया.
सादा मिक्स करेगा तो भी होता है.
अहो, त्याचं महत्व वेगळं आहे. ते काय सांगावं, मी वेगळं, तुम्ही वेगळं सांगा. आम्ही ते वड्या करायचं बऱ्याच गोष्टी रोग निवारण करण्याची शक्ती त्यात नाही. एक घोट जरी मिळाली तरी. आणि म्हणजे मोठे मोठे असाध्य रोग बरे करायचा.
सुबह तो महाराज ठंड थी, अब
2-3 दिन की अपेक्षा कम थी, कम थी आज.
नर्मदे हर. ती गाय बघितलं आपण मगाशी
आज कम है। हाँ वैसे।
लो नीचे.
व्हिडिओमध्ये. त्या गाई काल आली ना, तिचा गिन्ना हा खूप सुंदर असतो, ताजा ताजा गिन्ना. देशी गाईचा आपल्या शरीरासाठी खूप सुंदर असतो, आयुर्वेदिक.
भगवान तेरी मर्यादा भाई होती है।
नर्मदे हर.
दो कटोरी देना यार.
वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहजवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर ब्रह्म नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
राम रे साहब.